शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, आज आहे स्वामींचा वार आणि मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आज सकाळी बा पाहू शकते एक साईडला सकाळची माझी जी आहे धावपळ गुरुवारची. तर दोन गुरुवार मी मांडले नव्हते कारण का आम आम्हाला सुतक होतं त्याच्यामुळे. आणि पहिल्या गुरुवारी माझे आजोबा ऑफ झाले होते त्याच्यामुळे नाही केलं. आणि दुसऱ्या गुरुवारी आम्हाला सुतक होतं. तर या साईडला ठेवलं आहे पाणी प्याय पिण्यासाठी गरम आणि एका साईडला टाकली आहे भाजी. तर भाजी आणि इकडे एक साईडला शेंगदाणे भाजून घेतले, खिचडी बनवायची होती मला. तर एक साईडला मी भाकर बनवत आहे, भाकर बनवून झाली, मेथीची भाजी पण बनवून झाली, इथं पोहेसुद्धा बनवून झाले. नाश्ता वगैरे दिला मिस्टरांना, टिफिन बनवून दिला, नाश्ता दिला. माझं किचनचं सगळं काम आपटून आटपून घेतलं, पाहू शकता. त्याच्यानंतरला मग मला देवाचं भांडं वगैरे सगळे काढून ठेवले, घासायची होती पण पहिल्यांदा मी आंघोळ करणार आहे, त्याच्यानंतर देवाचे भांडे वगैरे घासून घेणार आहे. तर ज्या पूर्ण वेळ तुम्हाला पूजा नाही दाखवत बसणार, कारण का पूजा पूर्ण दाखवली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे थोडक्यातच तुम्हाला मी पूजा दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की मी पूजा मांडणी कशी करते, काय करते. तर तुम्हा सर्वांना श्री आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्या तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आज छान असा सु सुंदर जावो, सुखमय जावो, आनंदीमय जावो अशी स्वामींकडे प्रार्थना. आणि आई लक्ष्मी माते तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही आई लक्ष्मीकडे मा प्रार्थना. तर चला आज पाहूया आपण, कारण का माझी जरा तब्येत बरी नाही त्याच्यामुळं मी व्हिडिओ असं जास्त हे केलेलं नाही, कारण का माझं आता बोलत होते तरी पण माझं डोकं खूप दुखत आहे, तरी पण मी व्हिडिओ छोटासा तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण का थोडंसं हे केल्याशिवाय, पूजापाठ केल्याशिवाय आपलं मन शांत होत नाही.
इथं पाहू शकता माझी आंघोळ झालेली आहे. तर आंघोळ वगैरे झाली, आता मी देवपूजा करून घेणार आहे. तर देवपूजेचा पूर्ण नाही मी व्हिडिओ हे करणार, कारण का खूप मोठा व्हिडिओ होईल. आजची फक्त छोटीशीच पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे.
मी आता थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा मी पाटावरती एक अस्तर टाकून घेतलेला आहे, तुम्ही ब्लाऊज पीस पण पण टाकू शकता. तर इथं मी मला माझ्याकडं कपडा आहे, म्हणजे अस्तर जे आहे देवाखालचं ते आहे, पण मला ते भेटत नव्हतं, ते कुठं ठेवलं मला भेटत नव्हतं, म्हणून मग खूप सकाळची गडबड असते, म्हणून मग मी काय केलं, जे भेटलं ते टाकलेलं आहे. नवीनच ब्लाऊज पीस आहे तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी कलशाला पाच बोटं ओटून घेतली हळदी कुंकवाची. त्याच्यानंतर एक रुपया टाकला, दुर्वा टाकला आणि त्याच्यामध्ये फूल अक्षदा वगैरे वाहून घेतला आणि त्याच्यामध्ये पानं ठेवली, नारळ ठेवलं ठेवला. त्याच्यानंतरला देवीची स्थापना केली. एका साईडला देवीची स्थापना, एका साईडला गणपतीची स्थापना केलेली आहे आणि पाच फळं ठेवलेले आहे, नैवेद्य ठेवलेला आहे, तीर्थ ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे. जे देवाला आपण जे खातो ते देवाला सगळं ठेवायचं आहे, जेणेकरून देव देवता आपल्यावरती म्हणजे त्यांनासुद्धा हे असतं, खुश झाले पाहिजे. तर पाहू शकता इथं मी देवीची स्थापना माझी मांडत आहे मी. तर व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी एकदम शॉर्ट शॉर्टमध्ये घेतलेला आहे. तर एक साईडला सगळीकडे एक साईडला जे ते म्हणता मंत्र असतं ते सुद्धा ठेवायचं आहे देवीचं. तर एक साईडला फळं, तीर्थ, पाणी वगैरे सगळं ठेवून घेतलं. नंतरला सगळीकडे फुलं वाहून घेतली देवाला. एका साईडला म्हणजे माझ्याकडं मूर्ती आहे देवाची, तर म्हणजे गणपतीची, तर मी गणपतीची मूर्तीची स्थापना केली. तर तुम्ही नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. विड्याच्या पानावरती अक्षता ठेवायच्या आणि त्यावरती सुपारी ठेवून ओम गणेशा श्री गणेशाय नमः श्री गणेशाय असं बोलायचं आहे. म्हणजे जेव्हा त्यांची स्थापना करतात तेव्हा तुम्ही श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं बोलायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती, धूप वगैरे देवाला दाखवून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. पूजा करण्याच्या आधी दिवा दिवा हा पहिल्यांदा प्रज्वलित करायचा आहे. त्याला हळदी कुंकू लावून फुलं वाहून मग देवाची पूजा सुरुवात करायची आहे. तर स तयारी सगळी माझी झाली होती आणि एका साईडला मला स्वामींचं सुद्धा हे करायचं होतं, कारण का आज गुरुवार होता. स्वामींची स्थापनासुद्धा केली छान अशी. पाहू शकता तुम्ही इकडं देवीचं आहे आणि तिकडं ह्याचं आहे. थोडक्यात मी व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण का मलाच करावं लागतं, मला दुसरं कोणी नाही माझ्या घरात की माझा व्हिडिओ मा शूट करेल. तर पाहू शकता तुम्ही इथं नंतरला मी जपमाळ केली, माळ अकरा माळे जप केला. त्याच्यानंतरला मी अध्याय म्हणजे अध्यायसुद्धा वाचले, एकवीस अध्याय वाचले. तर आताचा मा आता मा पोथीसुद्धा वाचून झाली होती माझी. त्यानंतर पहिल्यांदा मी स्वामींचा जप केला, मंत्र पहिल्यांदा मंत्र बोलले, नंतरला जप केला, जप नंतरला अध्याय वाचला, नंतरला आरती घेतली आणि नंतरला मी महालक्ष्मीचं पुस्तकसुद्धा पोथीसुद्धा वाचली. तर असे होते माझी गुरुवारची सफल कहाणी आणि खूप छान वाटलं, कारण का पहिल्यांदाच मी गुरुवार म्हणजे आजपासून माझा पहिला गुरुवार चालू केला आहे. मी स्वामींचे अकरा गुरुवार करण्यासाठी मी आजचा प्रारंभ केलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी मा स्वामींकडे किंवा स्वामींकडे मी न प्रार्थना करेन की स्वामी सर्वांना सद्बुद्धी आणि सुख समृद्धी देवो आणि स्वामींचरणी हीच प्रार्थना, स्वामी सगळ्यांच्या जीवनात आनंदमय सुख समृद्धी लाभो अशीच प्रार्थना. तर चला हा व्हिडिओ मी इथंच संपवते. Bye bye.